संकेश्वर येथे 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान रसिक व्याख्यानमालेचे आयोजन. दररोज सायंकाळी 6 वाजता गांधी चौक श्री विठ्ठल मंदिर प्रांगणात व्याख्याने. प्रबोधनात्मक विषयांसह द्विपात्रीय नाट्यप्रयोगांचा समावेश.
संकेश्वर इथं रसिक मंडळाच्या वतीनं दिनांक 21 ते 25 फेब्रुवारी 2026 दरम्यान रसिक व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. गांधी चौक येथील श्री विठ्ठल मंदिर प्रांगणात दररोज सायंकाळी 6 वाजता व्याख्यानास सुरुवात होणार आहे. शनिवार दिनांक 21 रोजी गडहिंग्लजचे अर्जुन हराडे पसायदान या विषयावर विचार मांडणार आहेत. रविवार दिनांक 22 रोजी नूल येथील डॉक्टर राजा माळगी आता जागे होऊया या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. सोमवार दिनांक 23 रोजी कालकुंद्री येथील जॉर्ज क्रूज आजची तरुणाई आणि आपली जबाबदारी या विषयावर प्रबोधन करणार आहेत. मंगळवार दिनांक 24 रोजी मुरगुड येथील पांडुरंग सारंग सुखी आणि आनंदी जीवनाची गुरुकिल्ली या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. बुधवार दिनांक 25 रोजी गडहिंग्लजच्या मधुरा हराडे आणि विशाखा जोशी यांचा होय मी सावित्रीबाई हा द्विपात्रीय नाट्यप्रयोग सादर होणार आहे. रसिक श्रोत्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असं आवाहन रसिक मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.